अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघाचे खासदार, कर्तव्यदक्ष खासदार आदरणीय स्मिताताई वाघ, पाचोरा भडगाव तालुक्याचे माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ, मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय गणेश बापू मालपुरे सर, शिवदास तात्या, भरत डॉक्टर, देवीदास महाजन, अनिल आबा, डी एम पाटील, पदम बापू, भारतीय जनता पार्टीचे माजी सभापती सुभाष भाऊ मुंडे, बन्सी, अमोल पाटील भडगावकर, प्रकाश बापू, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख जयंत दादा, भडगावचे तालुका प्रमुख समाधान पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व शिवसेना भाजप महायुतीचे सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी मित्र, ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा होतोय असे आमचे मित्र मधुभाऊ काटे यांचा जन्मदिवस आणि त्यानिमित्त आपण सर्वजण इथे आलात. मित्रो, सुभाष भाऊंनी सांगितलं की छोट्याशा गावातनं मधुभाऊंनी सुरुवात केली. होय, ज्याला गावावर किंमत नाही त्याला तालुक्यावर किंमत राहत नाही, त्याकरता गावावरच अगोदर किंमत प्राप्त करावी लागते. ते काम मधुभाऊंनी केलं म्हणून त्यांचे तालुक्यावर विचारपूस होते. त्यातलं मी पण एक उदाहरण आहे. सुभाष भाऊंचं गाव मोठं असेल शंभर टक्के यात शंका नाही, तरी गावाने तुम्हाला सभापती केलं पण ते समाधानी नाही. मित्र, मधुभाऊ आम्ही बऱ्याच दिवसापासून एकत्र काम करतोय.
Incoming call from Ingale Lavasa identified by Truecaller.
एकत्र काम करण्याची भरपूर दिवसापासून संधी आली. शिवसेना भाजप युती सुरुवातपासून होती आणि त्या काळात कोणाची युती असेल नसेल आम्हाला त्याच्याशी कधी घेणं देणं नाही, पण मधुभाऊची माझी युती ही कायमस्वरूपी टिकली, कायमस्वरूपी राहिली. जिल्हा परिषदला निवडून आल्यानंतर मधुभाऊ आणि मी समोरासमोर बेंचवर असायचो. सभागृहात गेल्यानंतर डायरेक्ट मुंगूस सापसारखं होऊन जायचं, तू तिकडे मी इकडे. पण ज्या वेळेस पाचोरा तालुक्याचा विकासाचा विषय निघाला की दोघंही आम्ही तुटून पडायचो आणि सभागृहात भांडणं झाली तरी चालतील, पण आपल्या तालुक्याच्या विकासात काय भर पडणार आहे, काय निधी प्राप्त जाणार आहे, ते शंभर टक्के आम्ही दोघं मिळून केलं. आणि आज त्यांच्या गटात तुम्ही पाहत असाल, मागचा कार्यकाळ तुम्ही पाहिलेला आहे, आताही मधुभाऊंचा पाच वर्षाचा कार्यकाळ पाहिलेला आहे, पण तुम्हाला शंभर टक्के बदल झालेला दिसेल. अत्यंत चांगल्या पद्धतीने पीएससी असतील, सब सेंटर असतील, गटारी असतील, समाज मंदिर असतील, असंख्य प्रकारचे विकास आदरणीय मधुभाऊंनी केला. त्याला एक विजन असतं आणि काम करण्याची दानत शंभर टक्के. जसं भाऊसाहेबांनी सांगितलं, किंवा अमोलदादांनी सांगितलं की आमच्या अगोदर मधुभाऊ पोहोचतात, कारण भाऊ आमचे छोट्या गावावर राहतात, आम्हाला सर्वांची काळजी असते. मोठ्या गावांना माहिती आहे आपल्याकडे पाच हजार मत आहेत आणि एक हजार वाले आहेत, त्यामुळे आम्हाला सर्वांचं हे करावं लागतं, सर्वांच्या अगोदर पुढे यावं लागतं. त्यामुळे आम्ही वीस काय अर्धा तास काय एक तास अगोदर येऊन बसू, यात शंका नाही. परंतु गावावर जाऊ नका, काम करण्याची जर दानत असेल तर शंभर टक्के माणूस कुठूनही सक्सेस होतो. त्याचं एकमेव उदाहरण आज मधुभाऊ आहे. बॉर्डरला सोयगाव तालुका आहे, चाळीसगाव तालुका आहे, अशा बॉर्डरवरनं इतक्या दिवसापासून ते कायमस्वरूपी काम करतायत. एक अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व, मग ग्रामपंचायत सदस्य असू द्या, पंचायत समिती सभापती असू द्या, सरपंच असू द्या, असंख्य पदावर त्यांनी काम केलं आणि आज भारतीय जनता पार्टीत एक सिनियर सिटीजन म्हणून चांगलं काम करण्याची संधी त्यांना उपलब्ध झाली. बऱ्याच संध्या उकल्या, आयुष्यात संधी येते जाते, यात फार काय फार महत्व नसतं, परंतु आपण सतत जर प्रवाहात असलो, जर काम करत असलो तर कुठे ना कुठे शंभर टक्के संधी प्राप्त होते. आणि तसं सुभाष भाऊंनी सांगितलं की बा जी संधी भेटेल त्यावेळेस आम्ही तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करू, करतील यात शंका नाही. आज मधुभाऊ सुभाष भाऊंनी जे सांगितलं की या दोघांनी जिल्हा परिषद लुटली, जिल्हा परिषद विकास यांनी घेतला, यांनी पैसे घेतले. अरे बी एम भाऊसाहेब जिल्हा परिषद सदस्य निम्मीच्या वर फंड जिल्हा परिषदचा सुभाष मारून दिला, बरोबर भाऊसाहेब? भाऊसाहेब पण सुद्धा पोहोचू दिला नाही. भाऊ ही वस्तुस्थिती आहे, मी I witness आहे त्या विषयाला. मधुभाऊ आहे, कदम बापू आहे, यांना विचारा, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे इतका कलाकार माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. इथे ललित पण आलेला आहे. हे दोन व्यक्ती जिल्हा पंचायत समितीत पाहायचं भाऊ, सगळे इकडे तिकडे चालले जायचे, तुमच्या माहिती आहे. हे दोनच जण बांधकाम याच्यात बसायचे, मी पाहून घ्यायचो अरे काहीतरी गेम आहे आज शंभर टक्के. आणि बरोबर दोघांनी इतक्या चांगल्या पद्धतीने पंचायत समिती चालवली. शेवटी ते प्रारब्ध आणि काम करण्याची ही लागते, पण असो काही का असेल मित्र, पण आज आपल्या गावात असेल, आपल्या गावाचा विकास असेल, आदरणीय मधुभाऊंनी इतक्या चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आणि प्रत्येक भडगाव तालुका असू द्या, पाचोरा असू द्या किंवा जळगाव जिल्ह्यात असू द्या, एक मधुभाऊंचं एक एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून एक नाव भाजपच्या माध्यमातून आहे आणि शंभर टक्के काम ते आज करताय. आज आपल्या खासदार इथे उपस्थित आहे, आपल्याला मॅडमांना ऐकायचंय आणि भाऊंकडनं आपल्याला मार्गदर्शन घ्यायचंय. परंतु आज एक एवढं मोठं काम भाऊंच्या माध्यमातून होतोय, आज त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. मी मित्र त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, येणाऱ्या काळात त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण हो ते करण्यासाठी आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य आणि बलदंड शक्ती देवो आणि त्यांची मनोकामना पूर्ण हो असे त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.